आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai news.
घेतली असेल तर ते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी त्या ठिकाणी मित्रांनो घेतलेली आहे. आणि म्हणून आपली विचारधारा ही सर्व जाती धर्माला सोबत घेऊन जाण्याची. आज संजय बनसोडे साहेब उदगीर विधानसभेचे आमदार आहेत, मला ते ज्युनियर आहेत, मी चार वेळेस निवडून आलोय, मला नाही मिळालं मंत्रीपद. पण दादांनी सांगितलं, जर आपण शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन पुढे जात असेल तर नुसत्या बोलण्यामध्ये विचार नाही, तो कृतीमध्ये आला पाहिजे. म्हणून संजय बनसोडे साहेबांना मंत्री करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आणि परभणीचं पालकमंत्रीपद का दिले? उगाच दिले का? उगाच दिलेलं नाही. दादांना माहित आहे मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्य कुठं होतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला, तर ते परभणी जिल्ह्यामध्ये होतं. परभणीची जनता ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मागे असते आणि म्हणून परभणीला आपला माणूस पालकमंत्री पाहिजे. म्हणून साठी संजय बनसोडे साहेबांना तुम्हाला इथं पालकमंत्रीपद दिलेलं आहे. त्याचा पुरेपूर उपयोग तुम्ही करून घ्या. पुरेपूर उपयोग करून घ्या म्हणजे काय करा, गुत्तेदार.
aamchimumbai आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.